श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिना जो आहे तर तो अत्यंत पवित्र मानला जातो. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रामुख्याने श्री महालक्ष्मी व्रत केले जाते. त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये शंखपूजा करणे, तुळशीची पूजा करणे, श्रीकृष्णांची पूजा करणे याला सुद्धा विशेष असे महत्त्व आहे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण पूजा केली, आराधना केली तर याचे निश्चितपणे आपल्याला फळ जे आहे तर ते मिळत असते. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण काही उपायसुद्धा करत असतो. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये ज्याप्रमाणे आपण श्री महालक्ष्मी व्रत करत असतो त्याचप्रमाणे आपल्याला एका झाडाला स्पर्शसुद्धा करायचा आहे, ज्यामुळे आपल्याला सुखाचे दिवस येतील, आपले जे काही दारिद्र्य आहे, गरिबी आहे तर ती नष्ट होईल. मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रताची पूजा केली जाते, उपवास केले जातात. आणि याच मार्गशीर्ष महिन्यामध्ये ज्या दिवशी आपल्याला वेळ मिळेल तर त्या संपूर्ण महिन्यामध्ये एकदा का होईना आपल्याला एका झाडाला स्पर्श जो आहे तर तो करायचा आहे. तर असं कोणतं झाड आहे ज्याला आपल्याला स्पर्श करायचा आहे? काही वृक्ष हे दैवी वृक्ष मानले जातात, त्या वृक्षामध्ये दैवी ऊर्जा सामावलेली असते. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये काही अशी झाडे आहेत की ज्याला अत्यंत शुभ आणि पवित्र मानले जाते. त्याचप्रमाणे या झाडांची पूजा केल्यामुळे विशेष असे लाभसुद्धा आपल्याला होत असतात. तर त्यापैकी पहिलं झाड आहे ते म्हणजे तुळस. तुळस जी आहे तर ती प्रत्येकाच्या दारामध्ये असते. तर आपल्याला काय करायचं आहे, मार्गशीर्ष महिन्यामध्ये आवर्जून या तुळशीला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत. आपण तुळशीची दररोज पूजा करत असतो, परंतु मार्गशीर्ष महिन्यामध्ये जर शक्य झालं तर रोज आपल्याला या तुळशीला चिमूटभर हळद आणि चमचाभर कच्चे दूध हे अर्पण करायचे आहे. जर तुम्हाला दररोज हे करणे शक्य नसेल तर फक्त गुरुवारी तुळशी मातेला या वस्तू अर्पण करायच्या आहेत, एक चमचाभर कच्चे दूध आणि चिमूटभर हळद. त्याचप्रमाणे संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावायचा आहे आणि रोज आपल्याला तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. या प्रदक्षिणा घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय तर हा मंत्र जो आहे तर तो सुद्धा म्हणायचा आहे. यामुळे आपल्याला लक्ष्मी मातेचे आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त होत असतात. दररोज आपल्याला शक्य झालं तर दररोज हे करायचं आहे, परंतु दररोज शक्य झाले नाही तर निदान गुरुवारी तरी आपल्याला करायचं आहे. आणि जरी तुम्हाला प्रत्येक गुरुवारी शक्य झालं नाही तरीसुद्धा मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही एका गुरुवारी आपल्याला या वस्तू तुळशीला अर्पण करायच्या आहेत. यानंतर दुसरं झाड आहे ते म्हणजे आवळ्याचं. लक्ष्मी मातेची कृपा प्राप्त करण्यासाठी आवळ्याची पूजा करून दान करावे असे सांगितले जाते. यामुळे अनेक जन्मापर्यंत आपल्याला त्याचे फळ मिळत असते आणि आपल्या आयुष्यातील सर्व दुःखे दूर होत असतात. त्याचप्रमाणे पैशाची कमतरता भासत नाही.
आवळ्याच्या झाडाची आपल्याला पूजा करायची आहे. आवळ्याच्या झाडाला दूध जे आहे तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे आणि पूर्व दिशेला तोंड करून आपल्याला हे दूध अर्पण करायचं आहे. आणि हे अर्पण करताना ओम धात्रे नमहा, ओम धात्रे नमहा तर हा मंत्र म्हणायचा आहे. यामुळे भगवान विष्णूंचा विशेष आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. त्याचप्रमाणे तुपाच्या दिव्याने आणि कापुराने आपल्याला या झाडाची आरती करायची आहे. या झाडाला 108 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. एवढ्या शक्य नसेल तर किमान 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्याचप्रमाणे आवळ्याच्या वृक्षाखाली ब्राह्मण किंवा गरीब गरजू व्यक्तीला अन्नदान करायचे आहे. त्याचप्रमाणे स्वतःसुद्धा तेथे भोजन करायचे आहे. यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो, कुटुंबातील सदस्यांची प्रगती होते. त्याचप्रमाणे आपण जर या झाडाखाली गरजू व्यक्तींना उबदार कपडे दान केले तर धनधान्याची घरामध्ये कधीही कमतरता भासत नाही. यानंतरचे झाड आहे ते म्हणजे शमी वनस्पती. शमी वनस्पती जीवनातील सर्व वेदना व त्रास दूर करते. पुराणानुसार श्रीरामांनी सुद्धा या वनस्पतीची पूजा केली होती. त्याचप्रमाणे पांडवांनी वनवासामध्ये असताना याच झाडावरती त्यांची शस्त्रे जी आहेत तर ती लपवली होती आणि म्हणूनच शमी वृक्ष जो आहे तर तो सुद्धा शक्तिशाली मानला जातो. शमीच्या झाडाखाली आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील शनिवारी दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला महादेवांना रोज शमीपत्र अर्पण करायचे आहे. जरी रोज शक्य झाले नाही तरी एकदा का होईना या मार्गशीर्ष महिन्यामध्ये शिवपिंडीवरती आपल्याला शमीपत्र जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे एखाद्या चांगल्या कामासाठी आपण जर जात असू तर या शमी वृक्षाचं आपल्याला दर्शन करायचं आहे. शमीच्या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व वेदना आणि समस्या नष्ट होतात. त्याचप्रमाणे धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते. यानंतरचे झाड आहे ते म्हणजे उंबराचे झाड, ज्याला आपण औदुंबर म्हणत असतो. दत्तगुरूंचे वास्तव्य या उंबराच्या झाडामध्ये आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी या उंबराच्या झाडाची पूजा करायची आहे. उंबराच्या झाडाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला या झाडाला पिवळे तांदूळ जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. पिवळी मिठाई आपल्याला अर्पण करायची आहे आणि अगरबत्तीने ओवाळायचं आहे. त्यानंतर 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि प्रदक्षिणा घालताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा तर हे आपल्याला म्हणायचं आहे. त्याचप्रमाणे दत्त जयंती जी आहे तर ती सुद्धा मार्गशीर्ष महिन्यामध्ये येत असते. आवर्जून दत्त जयंतीला आपल्याला उंबराच्या झाडाची पूजा जी आहे तर ती करायची आहे आणि या उंबराच्या झाडाला पिवळे तांदूळ आणि पिवळी मिठाई आपल्याला अवश्य अर्पण करायची आहे. यामुळे आपल्याला दत्तगुरूंचे आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त होत असतात. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यातील जी काही संकटे आहेत, दोष आहेत तर ते सुद्धा नष्ट होत असतात. यानंतरचं झाड आहे ते म्हणजे केळीचे झाड.
केळीच्या झाडाची जर आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये पूजा केली तर आपला गुरुग्रह जो आहे तर तो मजबूत होतो. त्याचप्रमाणे विष्णू आणि लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होतात. आपल्याला काय करायचं आहे, एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हे पाणी केळीच्या झाडाला अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अक्षता फुले अर्पण करायची आहेत आणि आपल्याला पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्याचप्रमाणे या झाडाला 7 प्रदक्षिणा आपल्याला घालायच्या आहेत. विष्णूंचं आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि आपल्याला नमस्कार करायचा आहे. तर अशा प्रकारे केळीच्या झाडाची पूजा जी आहे तर ती सुद्धा आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी शक्य असेल तर प्रत्येक गुरुवारी करायची आहे आणि जरी प्रत्येक गुरुवारी शक्य नसेल तरी आपल्याला कोणत्याही एका दिवशी ही पूजा जी आहे तर ती करायची आहे. यानंतरचं झाड आहे ते म्हणजे पिंपळ वृक्ष. पिंपळ वृक्ष जो आहे तर तो सुद्धा दैवी वृक्ष मानला जातो आणि आपल्याला काय करायचं आहे, मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही शनिवारी पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. शनिवारी जर पिंपळाच्या झाडाखाली आपण मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तर शनीशी संबंधित त्रास जे आहेत तर ते दूर होतात. ज्यांना साडेसाती आहे तर त्यांनी अवश्य पिंपळाच्या झाडाची पूजा करावी आणि पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालाव्यात. परंतु पिंपळाची पूजा जी आहे तर ती प्रदोषकाळी आपल्याला करायची आहे. संध्याकाळची तिन्ही सांजेची जी वेळ आहे तर या वेळेमध्ये आपल्याला पिंपळाच्या झाडाला एक तांब्याभर पाणी अर्पण करायचं आहे. त्या पाण्यामध्ये चिमूटभर साखर घालायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला या पिंपळाच्या झाडाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि आवर्जून आपल्याला काळे तीळ किंवा काळे उडीद जे आहेत तर ते सुद्धा अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर आपल्याला पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय तर हा मंत्र म्हणत या प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला त्या झाडाच्या खोडाला स्पर्श करायचा आहे. माता लक्ष्मीचं आणि श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या घरातील पैशासंबंधीच्या ज्या अडचणी आहेत तर त्या संपाव्यात म्हणून प्रार्थना करायची आहे. त्याचप्रमाणे पिंपळाच्या झाडाची पूजा करून आपण जेव्हा घरी परत येतो तेव्हा मागे वळून आपल्याला पाहायचं नाही. पिंपळाचं जे झाड आहे तर यामध्ये श्रीहरी विष्णूंचं वास्तव्य आहे. त्याचप्रमाणे आपल्या पितरांचं म्हणजे आपल्या पूर्वजांचं निवासस्थान म्हणजे हा पिंपळ वृक्ष मानला जातो. त्यामुळे आपण पिंपळाच्या झाडाची जर पूजा केली तर आपल्याला पितरांचे सुद्धा आशीर्वाद मिळतात आणि आपला पितृदोष जो आहे तर तो सुद्धा कमी होतो. त्याचप्रमाणे कालसर्पदोष असेल किंवा ग्रहदोष असतील तर ते सुद्धा नष्ट होत असतात. तर अशी काही दैवी झाडे म्हणजे दैवी वृक्ष आहेत ज्याची पूजा आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये एकदा का होईना करायची आहे आणि या झाडाला आपल्याला मनोभावे नमस्कार सुद्धा करायचा आहे.